श्री स्वामी समर्थ. मुंबईत विनायक वासुदेव नावाचे फार मोठे सरकारी अधिकारी होते. इंग्रजांची सत्ता असताना ह्या मराठी अधिकाऱ्याला सरकार दरबारी खूप मान होता. त्यांचे शिक्षण खूप होते आणि इंग्रजी भाषेवर त्यांचे विलक्षण प्रभुत्व होते. स्वामी समर्थांचे ते परमभक्त होते. वेळात वेळ काढून ते मुंबईहून अक्कलकोटला 4-5 वेळेला स्वामींच्या दर्शनाला गेले. पहिल्यांदा ते जेव्हा अक्कलकोटला निघाले तेव्हा काय घडले तर त्यांची 150-200 आश्रित मंडळी होती तीसुद्धा त्यांच्याबरोबर निघाली. मोठा लवाजमा घेऊन विनायक वासुदेव हे मोठे सरकारी अधिकारी अक्कलकोटला यायला आगगाडीने निघाले आहेत हे राजेसाहेबांना कळले तेव्हा त्यांनी कडगाव स्टेशनवर ह्या सर्व मंडळींना उतरवून घेण्यासाठी बन्यामेने, हत्ती, कारभारी आणि दरबारातले मानकरी ह्या सर्वांना पाठवून दिले. विनायक वासुदेवांसाठी शृंगारलेला घोडा पाठविला. विनायक वासुदेवांना आश्चर्य वाटले की राजेसाहेबांनी ह्या सर्वांना आपल्या स्वागतासाठी का पाठविले, कारण ते काही सरकारी कामासाठी अक्कलकोटला आले नव्हते, तर स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. स्वामींनी राजेसाहेबांना निरोप पाठवला की मलासुद्धा एक तख्त पाठवा, मी कडपगावला माझ्या भक्तांच्या स्वागतासाठी जातो. राजेसाहेबांनी सेवेकरांना आज्ञा केली की स्वामींना शृंगारलेल्या पालखीत बसवून घेऊन जा. स्वामी पालखीत बसले आणि विनायक वासुदेवांसाठी स्टेशनवर निघाले. आपल्या ह्या परमभक्ताची अपूर्व भक्ती स्वामींनी अंतर्ज्ञानाने जाणून घेतली होती. स्वामींची पालखी आपल्या स्वागतासाठी अर्ध्या वाटेवर येऊन पोहोचली आहे हे विनायक वासुदेवांना समजले मात्र ते ताबडतोब घोड्यावरून उतरले आणि पायी स्वामींच्या दर्शनाला निघाले. विनायकरावांचा आनंद गगनात मावत नव्हता. प्रत्यक्ष भगवंत आपल्यासारख्या सामान्य भक्तासाठी पालखीतून बसून स्वागताला येतो ही घटना अपूर्व होती. स्वामींना पाहताच विनायक वासुदेवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्यांनी स्वामींचे चरण आपल्या आनंदाश्रूंनी धुतले. इतक्यात स्वामी म्हणाले, चला गाड्या सुरू करा. विनायक वासुदेवांबरोबर आलेल्या 150-200 लोकांना स्वामींनी अक्कलकोटात दर्शन दिले. आपल्या मुंबईच्या सरकार दरबारी उच्चपदी परमभक्तांसाठी स्वामी स्वतः स्वागताला गेले होते. ही घटना सर्वत्र चर्चेची झाली. स्वतः विनायक वासुदेवांचा आनंद तर त्यांच्या मनात मावत नव्हता. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, आत्यंतिक श्रद्धेने, भक्तीने आणि निष्ठेने भगवंताचे नाम घ्यावे. नामातच फक्त भगवंत व्यापून आहे हे तुम्ही कधीही विसरू नका. नामात तुम्ही एकदा का स्वतःचे अस्तित्व विसरून गेलात की परमेश्वर तुमच्या भोवतीभोवती स्वरूकार रूपात होऊन वावरायला लागतो. तुम्ही त्यांचे होऊन जाता आणि तो तुमचा होऊन जातो. भगवंत तुमच्या हृदयात आहे ह्याची खूप तेव्हाच पटते, एवढे ध्यानात ठेवा.